आज आपण करणार आहोत 30 साईजच्या ब्लाऊज परफेक्ट अशी कटिंग करणार आणि मापं कसे घ्यायचे, कोणतंही ब्लाऊज असू द्या, कोणत्याही मापाचं असू द्या, हेच तुम्हाला फॉर्म्युला लागू होणार आहे. मापं कसे घ्यायचे ते. तर हे बंद गळ्याचं ब्लाऊज आहे, याचं शोल्डर वगैरे कसं घ्यायचं एकदम स्टेप बाय स्टेप म्हणजे तुम्हाला सांगणार आहे. आणि कोणतंही ब्लाऊज असू द्या, कोणत्याही मापाचं ब्लाऊज असू द्या, हाच फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे. म्हणजे हे तुम्हाला नेहमीसाठी प्रत्येक ब्लाऊजसाठी हा फॉर्म्युला तुम्हाला उपयोगी येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला त्याच्यासाठी शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि आजचा क्लासचा दिवस आहे चौथा दिवस आणि चौथ्या दिवशी आपण हा 32 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग करणार आहोत. एकदम स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने ही कटिंग होणार आहे. आणि ही कटिंग करताना जे सांगितलेलं आहे आपण गळा, मोंढा, शोल्डर हे कसं घ्यायचं आणि हे प्रत्येक मापाच्या ब्लाऊजसाठी हाच फॉर्म्युला तुम्हाला लागू होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही एकदम काळजीपूर्वक पहा, कटिंग करा. तर सर्वात प्रथम आता आपण उंची घेणार आहोत आणि उंचीसाठी आपण आपलं जे शोल्डर असतं, जिथून आपण शोल्डर जोडतो तिथून परफेक्ट आपल्याला पकडायचं आहे. तर आपली उंची आहे 13.5 इंच, आपल्याला ठेवायचं आहे 14.5 इंच. तर हे 32 साईज आहे, तर 32 साईजला 13, 13.5 एवढीच उंची चालती, याच्यापेक्षा चालत नाही. आणि लयच हाईट कमी असेल तर 12.5. आता हे शोल्डर पाहू शकता. आता कोणतंही ब्लाऊज असलं, कोणत्याही मापाचं असलं तरी काय करायचं, आता हे बंद गळा आहे त्याच्यामुळं मी 2.5 इंच गळा रुंदी ठेवणार आहे. आणि आता पाहू शकता आपण 2.5 इंच ठेवलेलं आहे. आणि हे 2.5 इंच गळा ठेवून तुमचं शोल्डर जेवढं आहे त्यामध्ये तुम्हाला 1 इंच ॲड करायचं आहे. तर हा फॉर्म्युला कोणत्याही ब्लाऊजसाठी तुम्हाला वापरायचा आहे. शोल्डरमध्ये 1 इंच ॲड करायचं, छोटं असो म्हणजे गळा मोठा असो छोटा असो, तसंच मापाला जे ब्लाऊज आलेलं आहे त्यामध्ये फक्त शोल्डरमध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे. परफेक्ट ब्लाऊज येतो, अजिबात कमी जास्त होत नाही. तर हा फॉर्म्युला तुम्ही सगळ्या ब्लाऊजसाठी वापरू शकता. तर आता समोरचा गळा आपला आहे 6.5 इंच, तर 6.5चे आपण खून करून घेतलेले आहे, कारण गळा रुंदी आपण 2.5 इंच ठेवलेली आहे. आता मोंढा मोजायचा आहे आपल्याला. आता मोंढा आपला हा 6.5 आलेला आहे आणि आपल्याला अर्धा इंचाचा उतार द्यायचा आहे, म्हणजेच 7 येणार आहे. तर मी बघा मी 6.5 ठेवून परत अर्धा इंच हे केलेलं आहे. आणि छाती आलेली आहे 8.5, आपल्याला घ्यायची 1 इंच वाढून, कारण हे ब्लाऊजवरून मापं आहेत. अंगावरून घेताना वेगळे असतात, ब्लाऊजवरून घेताना वेगळे मापं घ्यावं लागतात. तर हे 9.5, 8.5, 9.5 आपण 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आणि नवीन जर असाल तर तुम्ही 1.5 इंच मार्जिन ठेवू शकता.
आता पाहू शकता, आता आपण वरचा जो उतार आहे आपण किती वरचा जेवढा दिलेला आहे तेवढाच आपण खाली वाढून घ्यायचा आहे, नाही तर मग डायरेक्ट तुम्ही यामध्ये सुद्धा करू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित असा आकार टाकायचा आहे. आता हे झालं मागचं परफेक्ट. आता हे माप झालं मागच्या ब्लाऊजचं, मागच्या पार्टचा हा माप झाला. आता आपण समोरच्या पार्टचं यामध्येच आपण डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करणार आहोत. कटोरी ब्लाऊजची कटिंग डायरेक्ट बऱ्याच जणाला येत नाही, पण इतकी सोपी कटिंग आहे. आपण कटोरी मोजलेली आहे, कटोरी आपली 5 इंच आहे आणि गळ्यापासून आपण नेहमी कोणतंही ब्लाऊज असू द्या 1 इंच तुम्हाला वर जायचं आहे, फक्त 1 इंच वर जायचं आणि आकार व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट आपलं हे मागचं पुढचं आपण दोन्ही पण मापं टाकून आता घेतलेले आहेत. यावर पहा ना किती पटकन झालेलं आहे, कमी वेळेमध्ये आपल्याला परफेक्ट ब्लाऊज असं हे करून घ्यायचं आहे. आता आपण समोरचा जो आकार आहे तो पाहू शकता, अर्धा ते पाऊण इंच आपण हे आतून दिलेलं आहे, कारण हे बंद गळ्याचं ब्लाऊज आहे आणि गळा शोल्डर मिळून हे 7 इंच ठेवलेलं होतं. तर तुम्ही जर असंच म्हणजे नॉर्मल जर आपण नेहमी टाकतो तसं जर ठेवलं तर समोर नक्कीच चोळ येतो, त्यासाठी तुम्हाला हे अर्धा इंच असं टाकून घ्यायचं आहे. आता आपण करणार आहोत डायरेक्ट कटिंग. तर ती कटिंग कशी करायचं पाहू शकता. हे पहा, आता आपण हे पॅच करून घ्यायचं आहे आणि असं थपथप मारून घ्यायचं, म्हणजे खाली सगळं आपण उमटतं. तर या प्रकारे अशी ही मार्किंग परत एकदा टाकून घ्यायची. खूप कमी वेळेमध्ये कटिंग होती आणि परफेक्ट होती. पुन्हा अजिबात ब्लाऊजमध्ये उंची वगैरे जास्त कमी होत नाही आणि जास्त होत नाही, एकदम परफेक्टली उंची येऊन जाती. तर आपण समोरचा फ्रंट आता कापून घेतलेला आहे, व्यवस्थित अशा प्रकारे आपण कापून घ्यायचा. आता पाहू शकता कटोरी कशी काढायची. आता पेपरवर कटिंग करताना आपण सरळ सरळ करतो, पण इथं आपण आता हे आकार टाकून घ्यायचा आहे गळ्याचा, जसा आहे त्याच्यावरच आपण हे म्हणजे डार्क करून घेतलेलं आहे आणि याप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आणि एकदम क्रॉसमध्ये जसं पेपर टाकतो तसंच आणि थपथप करायचं आणि हे आपलं आलेलं आहे कटोरी, मेन कटोरी आपली ही आलेली आहे इथं. तर आता आपण यामध्ये 2.5 इंच वाढून घेणार आहोत, कारण हे छोटं ब्लाऊज आहे 32 साईजमध्ये, तर 2.5 इंच घ्यायचं आहे. जर छाती मोठी असेल तर 3 इंच घेऊ शकता, पण नॉर्मली नेहमी 2.5 इंच घ्यायचं, कारण 32 साईज ब्लाऊज आहे. आणि आता पाव पाव इंच करत आपण जिथं खुणा केलेल्या आहेत त्या याला आपण हे मॅच करायचं.
आपण दोन्ही साईडला पाव पाव इंच ठेवलेला आहे गळ्याला मार्जिन, म्हणजे गळा छोटा होणार नाही. आता हे कट करून घ्यायचं आहे. आहे ना खूप सोपी कटिंग, परफेक्ट अशी ही कटिंग, कमी वेळेमध्ये होणारी ही कटिंग आहे. कमी ब्लाऊज म्हणजे कपड्यामध्ये होणारी ही कटिंग आहे, परफेक्ट ही कटिंग आहे. तर नक्की तुम्ही एन्जॉय करून शिकू शकता छानपैकी. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्स करून नक्की विचारा, कारण हे व्हिडिओ तुम्ही नवीन शिकणाऱ्यासाठीच आहेत, ज्यांना येत नाही, ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठीच आपण हा म्हणजे क्लासेस सुरू केलेले आहेत. ऑनलाईन क्लासेस एकदम फ्रीमध्ये आहेत, तुम्हाला कुठं पैसे द्यायचे नाही, काही नाही, पण शिकायचं आहे परफेक्ट. तर आपण हे आता आपण कटोरी कशी घेतलेली आहे, कटोरी आपली 5 आहे, 5 इंच आहे. तर आपण अडीचची आपली कटोरी म्हणजेच 5 इंच, म्हणजे आपण 3 इंच ठेवून झालं, अर्धा अर्धा इंच आपलं मार्जिन झालं, 3 इंचामध्ये आपली व्यवस्थित बसून जाते आणि उरलेली आपली कटोरी राहते. तर आता आपण ब्लाऊज कट करूया. पाहू शकता ब्लाऊज कट करताना आपल्याला हा जो काट आहे, कारण हे ब्लाऊज डिझायनर ब्लाऊज आहे, तर याचा मी एक साईड काट काढून टाकणार आहे, कारण हा पाठीला डिझाईन करायची आहे आपल्याला. आणि आता आपण बाहीलासुद्धा फुगा आहे, तर बाहीचा फुगासुद्धा म्हणजे त्याच्यासाठी आपण काट, हा पण काट काढून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं मला एक्स्ट्रा लागतं आहे कपडा, म्हणून मी 1-1.5 इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे काठापासून वर. आता पाहू शकता आपण ही कटिंग परफेक्ट टाकून घ्यायची. आणि खूप सोपी कटिंग आहे, म्हणजे तुम्ही जर प्रामाणिकपणाने जर शिकला तर तुम्हाला इतक्या लवकर ही कटिंग समजेल, कारण यामध्ये मी जास्त असं घ्या तसं घ्या काहीच सांगत नाही. जसे मापं टाकायचे तसे परफेक्ट असे येऊन जातं. एकदम क्रॉस, एकदम आपली म्हणजे कटोरी परफेक्ट. आता हा जो कपडा उरलेला आहे तर आपल्याला फुग्याची बाही करायची आहे. मी हा 4 पदरी करून घेतलेला आहे. आता हे मधून कट करायचा.
आणि बरोबर आपल्याला हे आकार टाकून घ्यायचे आहेत. आता ही ब्लाऊजची रुंदी, बाही रुंदी ठेवलेली आहे 15 इंच, कारण याला पप आहे दोन्ही साईडला, खालून आणि वरून. तर पाहू शकता माप कसं टाकायचं. आता आपल्याला 32 साईज म्हटलं की 8.5 7.5 आपल्याला बाही रुंदी लागते, तर आपण हे 8 इंच ठेवलेली आहे. तर या प्रकारे आपण ठेवून द्यायची बाहीचं बरोबर आकार. उतारा आपण 5 इंचाचा घेतलेला आहे, कारण हे फुगा बाही आहे त्यासाठी. आता पहा ना, हे आपण हे साध्या ब्लाऊजचं म्हणजे साध्या बाहीचं माप टाकलेलं आहे आणि यानुसार अशी कटिंग करून घ्यायची बाहीची, म्हणजे जो पफ आहे तो परफेक्ट येतो. आता आपण ह्या फ्रिलसाठी हे खुणा करून घेतलेले आहेत. आता हे आपण फ्रिल कशी टाकणार आहोत पाहू शकता. ही अशी बाही होणार आहे आपली. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, महत्त्वाचे आणि जे सांगितलेलं आहे ते परफेक्ट सांगितलेलं आहे. कोणतंही ब्लाऊज असू, शोल्डर कट करताना डोळे झाकून जे शोल्डर आहे ते मोजायचं आणि त्याच्यापेक्षा 1 इंच जास्त ठेवायचं, म्हणजे तुमचं बरोबर तुम्हाला मार्जिन गळ्यामध्ये अर्धा इंच आणि शोल्डरमध्ये अर्धा इंच येऊन जाते. परफेक्ट तुमचा गळा कधीच शोल्डर उतरणार नाही, कमी जास्त होणार नाही. तुम्ही गळा रुंदी बंद गळा असेल तर 2.5 इंच ठेवू शकता आणि गळा मोठा असेल तर 2.25 ठेवून गळा मोजायचं. मग आलेल्या मापामधून आपण परफेक्ट शोल्डरमध्ये अर्धा इंच 1 इंच आपण ॲड करायचं.